गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या विरोधात एलसीबीने बांदा पोलिसांच्या नाकावर टिचून मुंबई गोवा महामार्गावर थरारक पाठलाग करून मोठी कारवाई केली आहे. या दोन गाड्यांसह सुमारे अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त झालाय. सहा संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून हे आरोपी सावंतवाडी आणि राजापूर येथील असल्याचे समोर आले आहे. गेल्या काही दिवसातील एलसीबीची ही सर्वात मोठी कारवाई ठरली आहे.
पहिल्या घटनेत तेरा लाखांची दारू जप्त. सकाळी साडेसात वाजता कोठावळे बांध इन्सुली येथे पोलिसांनी पहिली कारवाई केली. यावेळी पोलिसांनी एका क्रेटा कारमधून गोवा बनावटीची दारू जप्त केली. या दारूसह कारची एकूण किंमत तेरा लाख पंचवीस हजार दोनशे रुपये आहे. या प्रकरणी पोलिसांनी ओमकार अनिल गावकर, वय सत्तावीस, राहणार खासकीलवाडा सावंतवाडी, सद्गुरू पाटील माठेवाडा सावंतवाडी, सतीश करंगुटकर खासकीलवाडा सावंतवाडी, जतीन गावडे सावंतवाडी आणि अक्षय खटावकर राहणार राजापूर जी रत्नागिरी या पाच संशयितांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दुसऱ्या कारवाईत चौदा लाखांचा मुद्देमाल जप्त. तसेच पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांना कोठावळे बांध इन्सुली येथेच पोलिसांनी दुसरी कारवाई केली. यात एका क्रेटा कारमधून तीन लाख अडुसष्ट हजार चारशे रुपयांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली. या दारूसह कारची किंमत एक लाख अडुसष्ट हजार चारशे रुपये आहे. या प्रकरणात महेश मारुती मोरे आणि एक अज्ञात व्यक्ती अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही यशस्वी कारवायांमध्ये पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, पोलीस हवालदार Wilson D'Souza, Sadanand Rane, Dominic D'Souza, Jackson Gonsalves, Ashish Jamdar आणि पोलीस अंमलदार महेश्वर समजिसकर यांचा सहभाग होता. बांदा पोलीस मात्र याबाबत अनभिज्ञ होते. या घटनेचा पुढील तपास बांदा पोलीस करत आहेत.